परमशांती. आज आपण शिकू विरक्ती म्हणजे काय, परमशांतीचा मार्ग. विरक्ती म्हणजे जग सोडणं नाही, तर जगात राहून त्याचा दास न होणं. ही तटस्थता नाही, ही खरी मुक्ती आहे. दुःख इच्छा नसते, पण त्या इच्छांशी आपण जुळून बसतो म्हणून दुःख होतं. विरक्ती स्पष्टता आणते आणि स्पष्टता शांती देते. अपेक्षांपासून स्वतःला मोकळं करा, अहंकार झटका आणि सगळं नियंत्रित करण्याची गरज सोडा. कर्म करा, पण त्याचा परिणाम सोडून द्या. प्रेम करा, पण मालकीचं बंधन नको. काळजी घ्या, पण अडचणीत घालणं नको. प्रेमातली विरक्ती दोन्ही आत्म्यांची मुक्ती. विरक्ती म्हणजे पळवाट नव्हे, ती म्हणजे वरचं स्थान. कमळासारखे बना, दलदलीत राहूनही त्यातून अप्रभावित. मी मुक्त आहे, स्थिर आहे, शांत आहे. हाच आहे विरक्तीचा परिणाम, परमशांती. परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।